ह्या सह्याद्रीमध्ये सातमाळा डोंगर रांगेत आणि अंकाई टंकाई किल्ल्यापासून अगदी 4 किलोमीटरवर असलेला अतिदुर्गम भागात हा Gorakshgad अर्थात Gorakhgad हा आज आपण पाहणार आहोत. गडाचं मनमोहक दृश्य पाहायला मिळालं. ह्या रस्त्याने थोडं पुढे आल्यानंतर आपण ह्या ॲरोच्या दिशेने कच्च्या रस्त्याने पुढे जायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आपण गडाकडे जात असताना हा गड धुक्यातून जणू काय आमचीच वाट पाहतोय. गडाच्या पायथ्याशी असलेल्या मठापर्यंत आपण पोहोचतो. जय शिवराय मित्रांनो, आज आपण Manmad जिल्ह्यामध्ये आहोत आणि इथे पायथ्यालाच गोरक्षनाथांचं एक छोटंसं असं मंदिर उभारलं आहे. या ठिकाणी आपण आता गाडी पार्क केले. वरती काय काय न्यायचे त्याची आपण बॅगा वगैरे लावून घेऊ आणि लगेच आता ट्रेकला सुरुवात करू. माझी बॅग घेऊ द्या. या कच्च्या मार्गाने आपण आलो आणि या ठिकाणी गाडी पार्क करायला भरपूर जागा आहे. बघू शकता या ठिकाणी खालीसुद्धा पार्किंगसाठी जागा. या ठिकाणी गोरक्षनाथांचं म्हणजे नाथ संप्रदायातील अतिशय महत्त्वाचं गोरक्षनाथांचं मंदिर या ठिकाणी आपल्याला एका गुहेत पाहायला मिळतं.
जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
या गोरखगडावर पाहण्यासारख्या असंख्य वास्तू आहेत. म्हणजे या ठिकाणी असलेल्या गुहा, या ठिकाणी असलेलं प्राकृतिक नेढं आणि त्यात भर टाकणारं सुंदर धुकं आता हे आज आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. त्यासाठी हे व्हिडिओ कुठेही मिस करू नका. सुंदर व्ह्यू आणि सुंदर नेचर आपल्याला या गडावरचा पाहायला मिळेल. फक्त आणि फक्त Trekker Krishna. कमान ओलांडून आलो आहे आणि इथं सुंदर पक्ष्यांचे आहेत ना घरटे आहेत. निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी खूप सुंदर वातावरण या ठिकाणी झालेलं आहे.
खरंच खूप भारी वातावरण आहे आणि सुरुवातीपासूनच सिमेंटच्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. पायऱ्यांनी जायचं म्हटलं की दम लागणारच. आमचे मित्र आहेत ना, मेन रस्ता सोडून आहेत ना, ते नेड्याच्या दिशेने गेलेत. तर मग आपण पहिले आता आहे ना नेडा बघून मग गडावरचा हे बघणार आहे. म्हणजे DC पहिले असा ठरला होता की आधी आपण गुफेकडे जाऊ आणि नंतर त्यांना उतरताना नेडा बघणार आहे, पण आता उलटा होईल. खूप सुंदर व्ह्यू असणार आहे, पण ह्या धुक्यामुळे ना माणूस जवळचा कुठं आहे तो पण दिसत नाही लवकर, कारण खूप धुका निर्माण झाला आहे. इथे बघा, तुम्हाला दिसत का काय मंडळी तिथे आमची, म्हणजे आपण जवळ आहे, चला हरकत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, धुक्यामध्ये असाल तर असा जो रस्ता आहे ना तो नीट सांभाळा, कारण या साईडला पूर्ण खोल दरी आहे, त्याच्यामुळं जरा वरच्या साईडने जायचं आपल्याला, गवत पकडत पकडत. अशा रस्त्यापासून सावध राहा धुक्यामध्ये. मित्रांनो, अंकाई टंकाईवर येत असाल तर एक लक्षात ठेवा की अंकाई टंकाईपासून एक 3 किलोमीटरवर किल्ला आहे Gorakhgad, तो एका दिवसात होऊ शकतो. म्हणजे अंकाई टंकाई करून एका दिवसात हा किल्ला होऊ शकतो आणि सुंदर किल्ला आहे.
सगळं वर द्या.
नाही, आपण भारीच आहे.
आपण रस्ता शोधत शोधत धुक्यातून आता या नेड्यापर्यंत पोहोचलोय.
हायेस्ट पॉईंट येतो.
हा इथला
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
नेडा, हा नॅचरल बनलेला हा नेडा या ठिकाणी आपण पाहतोय.
अप्रतिम Manmadcha आजच्या जवळपास अति उंचावर.
आम्ही पोहोचलोय. वाशिंद चॅलेंजर्स ट्रेकर्स फक्त पोहोचू शकतात. फक्त वाशिंद चॅलेंजर्स ट्रेकर्सचा हे सगळे मावळे आहेत. जय शिवराय, जय शिवराय, जय भवानी, जय भवानी, हर हर
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.
हर हर
छत्रपती शिवाजी महाराज की तुमचं आमचं नातं काय?
जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
हर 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 हर
महादेव, महादेव.
जय शिवशंभो,
जय शिवशंभो. नेड्यात आलो पाहिजे.
आता या नेड्यापासून आपण या बाजूने जायचंय. बघू तिकडे रस्ता भेटतोय का आपल्याला, कारण या गडाचा मॅप सुद्धा नाही आहे, त्यामुळे आपण रस्ता शोधू. टीम असेल दोघा जणांनी पुढे जाऊन बघा. इथं बघा, या नॅचरल ज्या जुन्या पहिल्या पायऱ्या आहेत, प्राचीन पायऱ्या, त्या पायऱ्या इथे आहेत आणि इथून एक पायवाट जाते. सध्या वापरत हा रस्ता आहे, त्याच्यामुळं आपण उजवा रस्ताच पकडू. आपल्याला तिथं भगवा ध्वज दिसतोय, मग म्हणजेच याचा अर्थ की आपण गुफेच्या अगदी जवळ आहोत. सर्व आमची ट्रेकर मंडळी व्हिडिओ फोटो काढण्यासाठी मग्न आहेत. आणि इथं सर्वात पहिली गुहा. अतिशय सुंदर अशी गुहा आहे इथे आणि गुहेत नाथ संप्रदायापैकी आपली ही कुठली गुहा आहे आपण बघू तिथे जाऊन. सरळ गेलो तिकडे भगवे ध्वज दिसतात, तिथे मच्छिंद्रनाथांची गुहा आहे. ती गुहा बघायची, परत तिथून परत रिटर्न यायचं. ह्या पायवाटेने आपल्याला त्या वरती गेल्यावर पायऱ्या दिसतील, त्या पायऱ्या चढायच्या आणि किल्ल्याच्या वरच्या गुहांच्याकडे जायचं आहे.
आता मी कानिफनाथांची गुहा म्हणजे गडावरची दुसरी गुहा वरती चढल्यानंतर आपल्याला लागते, त्या गुहेत आता पोहोचलो. आता हे गुहा बघून परत आपण समोर जाऊ. तिकडे पण काही गुहा आहेत. इथे एक पाण्याचा टाका दिसतोय. गडावरची तिसरी गुहा चौरंगीनाथ गुहा. आपला Manmadcha Gorakhgad, गोरखनाथांचं हे या ठिकाणी तपश्चर्या करण्याचं स्थान, असा सुंदर असा Gorakhgad पाहून झालेला आहे. तर आपला व्हिडिओ आपल्याला कशा वाटतात नक्कीच कमेंट करत जा. चला पुन्हा भेटूया नवीन ट्रेकला, तोपर्यंत जय शिवराय.